अभिनेता, दिग्दर्शक व दादासाहेब फाळके चित्रपट युनियन विदर्भ अध्यक्ष निखिल दीपक सावंत तसेच रवी कैलासराव लांडगे, दिग्दर्शक निर्माता यांच्या संकल्पनेतून पुसद येथे पोळ मामा हृदयस्पर्शी लघुपटाचे पोस्टर रिलीज झाले. या पोळमामाची भूमिका अभिनेता अतुल साबळे यांनी साकार केलेली असून हा हृदयस्पर्शी पिक्चर लवकरच आपल्या सर्व. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून नाईक फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ मोहिनी इंद्रनील नाईक या लाभल्या असून यावेळेस पिक्चरचे ट्रेलर देखील मोठ्या रुपेरी पडद्यावर दाखवण्यात आले.
और आज के कार्यक्रम इस शॉर्ट फिल्म के बारे में समझ भी लेने वाले जितने भी लोग बैठे हैं, उन सभी को और पत्रकार बंधु जो मेरे भाई भी हैं, उन सभी को मैं यहाँ नमस्कार करती हूँ, सभी को मैं अपना प्रणाम करती हूँ. आज का मेरा दौरा बहुत लंबा था. कल मुझे लगता है राम राम तुम्ही आले होते. हां, तुम्ही तुमच्या मला सांगितलं की पोळ मामा हा एक शॉर्ट फिल्म आहे आणि जेव्हा याचा मी पोस्टर बघितलं आणि पोस्टरवर जे काम करणारे पोळ मामाला बघितलं आणि ते पोस्टरचे जे पोळ मामा आहे त्याचा मुलगा पण किती ऍक्टिव्ह आहे तेही मला माहित होते. तर ह्या फिल्ममध्ये नक्की काहीतरी खूप मोठी गोष्ट असेल असं मला वाटलं. आणि नंतर विचारलं की काय आहे पोळ मामा, मला उद्या जायचं आहे म्हणे, या विषयावर बोलावं पण लागेल मला असं वाटलं होतं. तो माहिती घेतली की ताई, तुम्ही नेहमी पुसदमधून जाताना एक जागावर तुम्हाला खूप गर्दी दिसते, तुम्ही सांगतात की या रोडवर एवढी गर्दी का होत आहे, ह्या रोडवर एवढा ट्रॅफिक जाम का झाला? तेच रोडवर जे चहा टपरी आहे, ज्या चहावर तुम्ही सांगता की एवढी गर्दी, त्यामुळे जे ट्रॅफिक जाम झाला, ते पोळ मामाची चहा याच विषयावर एक फिल्म होती. म्हणजे ज्या विषयाला आपण स्वतः नोंदणी करून आहे, ज्या विषय आपल्याला पण वाटलं होतं की पुसदमध्ये एवढी गर्दी, जास्तीत जास्त गर्दी बंगल्यावर राहते, पण हे गर्दी कुठे आहे यावेळेस? या विचारात जेव्हा कळालं की या बंगला सोडून एक दुसरी गर्दी कुठे आहे, तर ते पोळ मामाची चहावर गर्दी. तो आणि एक माझा दुर्भाग्य हे आहे की मी चहा आणि कॉफी केव्हा घेत नाही. माझ्या आयुष्यात मी केव्हा त्याचा टेस्ट नाही बघितला. पण एक विषय सांगू शकते की ह्या विषय फक्त चहाचा नाही, हा विषय फक्त पोळ मामाचा नाही. माझ्या जीवनात मी ईश्वरकडे खूप समर्पित आहे. तो मी माझ्या जीवनाचे एक विचार माझा महत्वाचा आहे माझ्या मनात की आधी एक मनुष्य असते, जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा मनुष्य
मांडलेली आहे आणि या सगळ्या टीमला म्हणजे भरभरून शुभेच्छा माझ्या SD film production देतो. परंतु खूप आनंद वाटला. इंद्रनील भाऊ आमचे मित्रच आहेत, उमरखेडला आमची भेट होते आणि खूप चांगला एक संस्कृतीचा वारसा या पुसद शहराला लाभलेला आहे. तुमच्या माध्यमातून भाऊला एक विनंती.
करायची आम्हाला की या सांस्कृतिक वेड्या लोकांसाठी भाऊचा हात त्यांच्या पाठीवर ठेवा. ही उमरखेड पुसद नगरी नक्की चित्रपट नगरी होईल, कारण इकडे फार छोटे छोटे कलाकार आहेत, आज बरेच व्हायरल झाले. उमरखेड लोकांना काही पाहिजे म्हणजे पुण्या मुंबईच्या लोकांना फाईट देणारे पोर आपल्याजवळ आहे. फक्त साथ पाहिजे तुमच्या.
मला एवढा आनंद वाटला, माहिती नव्हतं की तुम्ही आमच्या प्रकाश नावाचं व्यक्तिमत्व धुळ्याचं मोठं पाय पण तुम्हाला लागले. मी तुमचं पण काही आभार मानतो. जी त्यांची अर्धांगिनी आहे, तिला असं वाटलं होतं की आपला एक छोटासा धंदा व्यवसाय. पुसदचं नाव हे पोळमामा पिक्चरच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधू असतील जी आज महत्व
पोळ मामा या लघु चित्रपटाच्या इनॉग्रेशनसाठी आणि इथं आपण बघतोय की पोळ मामाच्या बॅनरचं नुकतंच इनॉग्रेशन झालेलं आहे आणि इथे जी बसलेली आहे ती एंटायर टीम पोळ मामाची बसलेली आहे. तर पोळ मामाची या टीमचं मी स्वागत करते आपल्या चॅनलवर आणि त्यांना काही छोटे मोठे प्रश्न विचारणार आहे. तर सर्वप्रथम आपण जाऊया निखिल सावंत दादाकडे. तर निखिल दादा, पोळ मामा या चित्रपटाबद्दल आपण दोन शब्द बोला.
हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अभिनेता दिग्दर्शक निखिल सावंत. आता पोळमामा चित्रपटात बोलायचं काय, पोळमामा एक सत्य घटनेवर आधारित चित्रपट आहे. आपले पोळमामा, त्यांनी खूप काही संघर्ष केला, गरीब परिस्थितीतून पुढे आलेले आहेत ते. त्यांच्यावर आपण एक सत्य घटनेवर आधारित चित्रपट बनवलेला आहे. आता तुम्हाला 1 ऑगस्टला ते चित्रपट बघण्यातच येईल. ठीक आहे, माझे दोन शब्द संपवतो.
आता आपण बोलूया दुसरे जे आपले रायटर आणि प्लस दिग्दर्शक रवी दादा लांडगे यांना. दादा, पोळ चित्रपटाची संकल्पना कशी सुचली व का तुम्हाला या टॉपिकवर पिक्चर बनवा वाटला?
माझं नाव रवी कैलास लांडगे. मी रायटर प्लस दिग्दर्शक आहे या चित्रपटाचा. पोळ मामा ही संकल्पना ही माझ्यासाठी एक खूप महत्त्वाचा विषय होता आणि मी त्यांचं सर्व जे काही चरित्र आहे ते सगळं डोळ्यानं पाहिलं. पोळ मामाची जेव्हा कॅन्टीन ओपनिंग झाली तेव्हा त्यांच्या कॅन्टीनवर मी दूध टाकायचो. जेव्हा यांची कॅन्टीन ओपनिंग झाली तेव्हा यांच्या कॅन्टीनवर मी दूध टाकायचो आणि यांनी कशी स्ट्रगल केली, कुठं राहिले, कशी मेहनत केली, कसं स्वतःला सिद्ध केलं, याचं प्रेम, याच्या लोकाला जे दवाखान्यात वगैरे यांची जी सर्व्हिस राहायची किंवा प्रेम राहायचं खूप चांगलं होतं. आणि यांना मी नेहमी पाहत राहायचो, यांच्या कॅन्टीनवर जेव्हा दूध टाकायचो तो हा यांचा संघर्ष मी पाहत राहायचो. आणि पाहता पाहताच माझ्या मनात एक कल्पना आली की यांच्यावर एक स्टोरी बनवा आणि मी ती यांच्यावर स्टोरी लिहायला सुरुवात केली आणि यांच्यावर शॉर्ट फिल्म बनवली. आणि या शॉर्ट फिल्ममध्ये भरपूर आमच्या टीममधल्या कार्यकर्त्यांनी सपोर्ट केला आणि आमच्या टीमची खूप मेहनत आहे. अशा प्रकारे अतुल सर यांनी पण खूप छान अभिनय केला पौल काकाचा. आणि त्याच्यानंतर आमचे क्रिएटिव्ह या सिनेमा स्टुडिओ असे बजरंग राठोड यांची पण याच्यात खूप मेहनत आहे आणि संपूर्ण टीमची अशा प्रकारे खूप मेहनत आहे. एवढे बोलून मी दोन शब्द.
आता आपण त्या हिरोकडे जाऊया जो झिरो टू हिरो झाला आणि ज्यांच्यावर हा पोळमामा चित्रपट बनलेला आहे, ते म्हणजे पोळकाका. तुमच्यावर लघुपट काढलेला आहे, तर या टीमबद्दल तुमचं म्हणणं काय? अरे काका, बिनधास्त बोला. काकू, तुम्ही बोला काकाच्या वतीने. दोघं पण लाजतात. तुम्ही बघताय की किती साधा स्वभाव आहे यांचा आणि किती सिंपल, म्हणजे साधी राहणीमान आणि उच्च विचार. आणि त्यांनी दाखवलं की कष्ट करणाऱ्याला आणि जो कष्ट करतो त्याला मेहनतीचं फळ ईश्वर देतोच. खूप काबाड कष्ट करून काका इथं पोहोचले आणि त्यांच्याकडून प्रेरणा मिळणार आहे आणि हा पिक्चर बघण्यासारखा आहे, खूप प्रेरणादायी आहे. तर या पोळमामाच्या कॅरेक्टर ज्यांनी निभवलेलं आहे या पिक्चरमध्ये ते म्हणजे अतुल साबळे. तर आपण त्यांच्या वतीने पोळमामाबद्दल एक मत जाणून घेऊया.
आंगिकं भुवनं यस्य वाचिकम आहार्य चंद्रतारादि तं नमामि सात्विकं शिवम शिवम शिवम. मी माझे दिग्दर्शक जे आहेत रवी लांडगे सर आणि निखिल सावंत सर यांचे खूप आभार मानतो. तसेच प्रोडक्शन टीमचे बजरंग राठोड सर आहेत आणि अजय राठोड सर आहेत, यांनी जे माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही हे जे चरित्र आहे विदर्भातील, आपल्या पुष्पावती नगरीतील एक अल्पावधीमध्ये अतिशय प्रसिद्ध पावलेलं हे चरित्र मला करण्यास त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, याबद्दल मी खूप आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे प्रकाश पोळ पाटील मामा जे आहेत, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला की सहजासहजी कोणी कुणाचं चरित्र करू देत नाही. मी एक MA नाट्यशास्त्र झालेला विद्यार्थी आहे. मी मुंबई आणि पुण्याची पूर्णपणे जी असते यात्रा ती माझ्या तारुण्य काळामध्ये, <laughs> तारुण्य म्हणजे टीन एज म्हणता येईल आपल्याला, त्या काळात मी उपभोगली आहे. तर मला माहिती आहे चरित्र उभं करण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीची आपल्या सहमती असणे आवश्यक आहे. कोणी जिवंत असताना आपलं चरित्र कुणालाही करू देत नाही हे मला माहिती आहे. म्हणून मी सगळ्यात आधी पोळ दाम्पत्यांचं फार मी म्हणजे अभिवादन करतो की त्यांनी मला ही संधी दिलेली आहे. आणि प्रकाश पोळ पाटील जे आपण पोळमामा या लघुपटाचे आपण जे नायक म्हणून मी जे करतोय त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे ते व्यक्तिमत्व इतकं प्रचंड कष्टाळू आणि मायाळू आहे. जेव्हा मी ह्या कॅन्टीनवर चहा प्यायला जात होतो तेव्हा रवी सर आणि निखिल सर आणि प्रोडक्शनची टीमची मुलं तिथे नेहमी चहा प्यायला यायचे, मामा पण तिथे असायचे. तर मामांनी सहज त्या मुलांना म्हटलं तुम्ही शॉर्ट फिल्म करत असता, तर म्हणे हे आमचे अतुल साबळे सर आहे म्हणे, ते मुंबईमध्ये वगैरे यांनी बऱ्याचसा स्ट्रगल केले आहे. मी महेश मांजरेकर यांच्या ग्रुपमध्ये पण होतो 2004-5 साली. तर काही कारणास्तव मला वापस यावं लागलं. तर हे मामाला माहीत होतं, मी सांगितलं होतं त्यांना. तर ते म्हणे ह्यांना तुम्ही घेऊन का करत नाही काहीतरी. तर मग ह्यांनी मग मजाकीमध्ये म्हटलं की मामा तुमच्यावरच करतो ना. म्हणजे इथे आमची एक सुरुवात झाली. मग स्क्रिप्ट लिहिली, ह्यांनी स्वतः हे मामाचं चरित्र बघितलं होतं.
पूर्णपणे स्क्रिप्ट डेव्हलप केली आणि मला सांगितले आणि मग आम्ही सर्व बसून त्याचं वर्कआउट केलं. आणि फार कठीण असते खरं चरित्र निर्माण करणं, कारण की फार बारकावे त्यामध्ये बघावे लागतात. नाट्यशास्त्र असल्यामुळे चरित्र कसं आपण डेव्हलप करायचं असतं ह्यामध्ये मला प्रकारे म्हणजे माहिती होतं मला, म्हणून मग मी हे चरित्र केलं आणि प्रयत्न केला मी तिथपर्यंत पोहोचण्याचा, 100% पोहोचण्याचा. आणि मामांचं फार दत्त महाराजांवर फार विश्वास आहे, माझा पण विश्वास आहे. त्यामुळे महाराज मामाजी तुम्हाला साष्टांग दंडवत, मला तुम्ही संधी दिली आणि रवी सर, निखिल सर आणि पूर्ण टीमची thank you, धन्यवाद.
तर आपण पूर्ण टीमचं तर मत घेऊ शकत नाही, पण पूर्ण टीमसोबत आपण एक छोटासा व्हिडिओ घेऊया. तर काय म्हणतात, पोळमामामध्ये जे पोळमामाच्या मोहिनी या मुलाचं एक कॅरेक्टर निरूपलेलं आहे, त्यांच्याशी थोडंसं 2 मिनिटं चर्चा घेऊया आपण. तर पोळमामा यांचा मुलगा ते आपल्या पोळमामाबद्दल थोडंसं दोन शब्द बोलतील असं मी बोलते.
मी ओंकार तुकाराम जाधव. तर आम्हाला हे पोळमामाचा लघुपट म्हणजे करायचा. रवी लांडगे सर आमचे डायरेक्टर आणि प्रोड्युसर आमचे निखिल सावंत यांनी आम्हाला म्हणजे संधी दिली आणि आम्ही हे लघुपट केला. माझे दोन शब्द संपले.
नाव सांग.
माझं नाव शिवानी लोळे आणि मी रवी सर आणि निखिल सरांना thank you म्हणते की मला या शॉर्ट मूवीमध्ये त्यांनी संधी दिली. Thank you sir.
तर पूर्ण एंटायर टीमचं एक छोटासा आपण फक्त इंट्रो घेऊया, नाव आणि इंट्रो. दादा, तुमचं काम काय या फिल्ममध्ये, तुमचं नाव काय?
गणेश राठोड.
ना, याचं काम काय?
त्याच्यात काम माझं फक्त ते टिंगल करायचं आहे, चेष्टा करायची आहे.
ओके.
त्या बाजूला माझं काम आहे.
सोपं नाही टिंगल चेष्टा यांनी या फिल्ममध्ये केली आपण पाहू शकता. त्याचसोबत दादा, तुमचं नाव काय आणि तुमचं कॅरेक्टर काय?
सतीश इंगळे.
काय कॅरेक्टर आहे?
मी काका काढेल.
तात्या.
कॅन्टीनवर, कॅन्टीनवर हां.
काकाच्या कॅन्टीन.
अच्छा, thank you. दादा, तुमचं काम काय आणि तुमचा रोल काय आहे?
माझं नाव रंजित कदम आहे. मी या लघुपटामध्ये सहाय्यक कलाकारची भूमिका पार पडली आहे आणि ते जसं गणेश सांगितले किंवा त्यांनी चिडवण्याचं काम केलं गावामध्ये राहून, ते गावामध्ये ते नाचतात, पण त्या चिडवण्यातून त्यांनी मनावर घेऊन, म्हणजे मनावर घेतल्यापेक्षा त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे त्यांच्या कॅरेक्टर म्हणून जगासमोर मांडला आणि ते कॅरेक्टर आमच्या रवी रानडे यांच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पूर्ण मांडण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे इनडायरेक्टली पाहिलं तर विलनचं काम केलं तुम्ही. पिक्चरचा विलन जेवढा स्ट्रॉंग असतो तेवढाच हिरो स्ट्रॉंग असतो. तर विलनची भूमिका यांनी पार पाडली. दादा, नाव सांगा.
रणजित कदम.
रणजित कदम दादा. दादा, तुमचं या फिल्ममध्ये काम काय, रोल काय?
मुलगा आहे.
मुलगाच का? ओके. तर अशा प्रकारे तुम्ही बघताय की ही पूर्ण एंटायर टीम आहे आणि यांच्या पोळ पिक्चरला सर्वांनी जास्तीत जास्त चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व चॅनल आणि बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या पुसदचे कलाकार काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना संधी द्या आणि नक्कीच आजची बातमी व पोळ मामा पिक्चर पाहायला विसरू नका. इनसाइड स्टोरी रेश्मा शिंदे. पुन्हा एकदा धन्यवाद.